नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे वरईची खिचडी. तर इथे मी वरई घेतलेली आहे. वरई मार्केटवाली नाही आहे ही, ही स्वतःची म्हणजे शेतामध्ये जी वरई होते त्याचे दाणे जे असतात ते मिक्सरला वगैरे लावून किंवा जात्यावर दळून त्याचं जे बनवतात ना दाणे, तसं मी केलेलं आहे. मी मिक्सरला लावलेलं आहे आणि ते दाणे काढून घेतलेले आहेत. थोडं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित धुवून निघेल. तुम्ही बघू शकता हा पाणी एवढा म्हणजे तो थोडासा धुवून निघाला ना की थोडा फुगतो पाण्यामध्ये, मग दाणे सुटसुटीत होतात. आणि आता इथे मी डालडा टाकलेला आहे, म्हणजेच वनस्पती तूप. तर कढईमध्ये मी तो टाकलेला आहे. मिरच्या टाकलेल्या आहेत, 2 मी मिरच्या घेतल्या होत्या आणि मग अशा कापलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर ना आपल्याला असा मिरच्या मस्त तडतडून द्यायच्या आहेत, कढीपत्ता वगैरे. तर हे सगळं मी फिरवलं थोडं आणि आता आपण वरई टाकून घेणार आहोत. तर जो पाणी होता तो मी सगळा ह्याच्यातून काढून टाकलेला आहे आणि वरई सगळी टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि आता हे मी परतवत आहे. ते आपल्याला ना थोडाफार असंच तेलामध्ये फ्राय करत ठेवायचं आहे, म्हणजे परतवायचं आहे थोडं. म्हणजे जसं आपण रवा म्हणजे शिरा करत असताना रवा आपण जसा भाजून घेतो तसाच प्रकार आहे, पण इथे थोडा ओला असतो कारण वरई आपण धुवून घेतलेली आहे पाण्याने, त्याच्यामुळे. आणि इथे मी थोडा एक ग्लास पाणी टाकलेला आहे. जेवढी आपली वरई असेल, म्हणजे जर मी एक वाटी वरई घेतली तर त्याऐवजी मी 3 वाट्या त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. तर हे असं शिजून झालेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यामध्ये मी साखर किंवा मीठ वगैरे काहीच टाकलं नव्हतं, ते जे मी टाकणार आहे. तर इथे मी जो सुका खोबरा आहे तो किसून घेतलेला आहे आणि आता मी असं मिक्स करून घेते. आणि ही खिचडी ना आपल्याला गोड करायची आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि आपली तयार झालेली आहे.